नमस्कार, police mazanews मध्ये आपलं स्वागत. Kalyan मधनं एक मोठी बातमी समोर येते. Kalyan मध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करण्यात आलेली आहे आणि ही सगळ्यात Breaking News आता समोर येते. जो आरोपी होता, मुख्य आरोपी विशाल गवळी याला पोलिसांनी शेगाव येथून ताब्यातही घेतलेला आहे. Kalyan मध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता आणि त्यानंतर त्या मुलीची निर्दयीपणे हत्या सुद्धा करण्यात आली होती. या अल्पवयीन मुलीचा मृतदेह Bhiwandi मधील Bapgaon परिसरामध्ये पोलिसांना आढळला आणि त्यानंतर पोलिसांचा तपास अधिक वेगानं सुरू झाला. मुख्य आरोपी जो होता विशाल गवळी हा त्याच्या पत्नीच्या गावी जाऊन लपला होता, मात्र पोलिसांनी कारवाई करीत त्याला अटक केलेली आहे. त्यासोबतच या मुलीला घेऊन जाणारा रिक्षा चालक त्याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आता या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
Kalyan पूर्व कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधला जो कालचा प्रकार होता, त्याच्यामध्ये काल रात्रीच आपण त्यामध्ये एका आरोपीला अटक केली होती आणि आताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो आपला मुख्य आरोपी आहे तो आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचली आहे आणि तो आता त्याचा मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे. अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही त्या दृष्टीने आपला तपास.
आज इथे आमच्या परिसरात मधले एक मुलगी गायब होती, तर तिचं जी बॉडी भेटलेली आहे त्याच्यासाठी DCP आणि ACP हे तपास करत आहेत आणि त्यांनी सगळीकडे टीम पाठवलेले आहेत आणि बॉडी पण पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. ते त्यांचा ते जे काही हे येईल, रिपोर्ट येईल ते आम्हाला रात्री कळवणार आहेत ते आणि लवकरात लवकर ते याची चौकशी करणार आहेत आणि जे कोणी म्हणजे काय याच्यात गुन्हा असेल काय तर ते चौकशी करून मला सांगणार आहेत.
मागणी.
लवकरात लवकर जे काही याच्यात आरोपी असतील तर त्यांना लवकरात लवकर त्यांना शोधून त्यांच्यावर कारवाई करावी ही मी त्यांना मागणी केलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.